जय SHREE GANESH सर्वांना. आज आपण बघू दहावीतलं first chapter linear equation in two variable, दोन चलातील रेषीय समीकरणे. तर सगळ्यात पहिले Linear Equation. लिनियर या शब्दाचा अर्थ काय होतो? लिनियर या शब्दाचे दोन अर्थ होतात. एक अर्थ होतो की एका सरळ रेषेतील, फर्स्ट लिनियर, लिनियर मीन्स एका सरळ रेषेत येणार, आणि दुसरे म्हणजे की त्या इक्वेशन मध्ये जे पण variable आहे त्यांची पॉवर काय असते, वन वन असते. म्हणजे काय नेमकं बघा, लिनियर इक्वेशनचा स्टँडर्ड फॉर्म आहे हा a x plus b y equal to c. याच्यामध्ये एक्स आणि वाय हे जे दोन आहेत हे आहे व्हेरिएबल्स, म्हणजे ज्याला मराठीत आपण चल म्हणतो. या व्हेरिएबल्सची पॉवर बघा काय असते, कंप्लीट वन. इथे काहीच नंबर नाही म्हणजे काय वन वनच नाही. आणि जे कोएफिशियंट आहे ए बी आणि सी यांना म्हणतो आपण कोएफिशियंट. कोएफिशियंट म्हणजे सहगुणक, म्हणजे व्हेरिएबलला अटॅच असलेले नंबर्स. तर लिनियर इक्वेशनची पहिली कंडिशन हीच आहे की त्याच्यामध्ये दोन variable पाहिजे, ते पण दोन वेगवेगळे पाहिजे, प्लस त्या दोघांची पॉवर काय पाहिजे, वन पाहिजे. फॉर एक्झाम्पल सपोज आपण एखादं इक्वेशन घेतलं two m plus four n equal to six, किंवा सपोज एट घेतला, two m plus four n equal to eight, तर हे Linear Equation आहे. का बरं आहे? कारण की एम आणि एन दोघांची पॉवर काहीच नाही, म्हणजे पॉवर काय त्यांची वन वन आहे. टू आणि फोर हे दोघं ए आणि बी च्या व्हॅल्यू आणि सी ची व्हॅल्यू आली एट. एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी इथे की ए आणि बी या व्हॅल्यू काय असतील, ऑलवेज नॉन झिरो, म्हणजे ती व्हॅल्यू कधीही निगेटिव्ह कधीही झिरो राहणार नाही. सी एक वेळेस तुमची झिरो राहू शकते, बट ए आणि बी ही कधीही झिरो राहणार नाही, ती ऑलवेज काही ना काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह नंबर्स असेल. अजून एखादं इक्वेशन घेऊ आपण, suppose minus six x minus seven seven y equal to ten, हे सुद्धा Linear Equation आहे. Linear Equation मध्ये असं कन्फ्युज नाही व्हायचं की इथे प्लस साईन आहे, इथे प्लस साईन आहे, साईन नाही म्हणजे आपण प्लस कन्सिडर करतो, म्हणजे या इक्वेशन मध्ये पण प्लस पाहिजे. तुम्हाला लक्ष फक्त द्यायचंय व्हेरिएबल्सच्या पॉवरवर, याची पॉवर काय आहे, वन आहे. बाकी याच्या पुढे साईन निगेटिव्ह असलं तरी चालेल, पॉझिटिव्ह असलं तरी चालेल, तिघांच्या साईन्सने फरक पडत नाही, फक्त फरक पडतो ते जे व्हेरिएबल्स आहे त्यांच्या पॉवरने. आता कोणत्या इक्वेशनला आपण लिनियर नाही म्हणणार, की सपोज आपण एखादं इक्वेशन घेतलं ten x square minus five y equal to twenty, याला आपण Linear Equation म्हणू शकत नाही. का नाही म्हणू शकत? कारण की एक्स ची जी पॉवर आहे ती पॉवर किती दिलेली, दोन दिली. लिनियर इक्वेशनची कंडिशन काय, दोघं व्हेरिएबल्सची पॉवर काय पाहिजे, वन पाहिजे, एकाची पण दोन व्हायला नको. नेक्स्ट सपोज आपण हे एक इक्वेशन घेतलं four upon x minus five upon y equal to ten, तर Linear Equation आहे का नाही? बरेच जण याला हो म्हणतील. का बरं? कारण की एक्स आणि वाय दोन variable आणि त्यांची पॉवर वन वनच आहे, बट हे Linear Equation नाही. का नाही आहे? हे दोघं आहे डिनॉमिनेटरला, डिनॉमिनेटरला त्यांची पॉवर काय one one. According to standard form, standard form काय करतोय, कोएफिशियंटला तो variable मल्टिप्लाय करतोय, डिवाइड नाही करत आहे.
हा जो variable आहे हा डिवाइड करतो, याला जर आपण वरती शिफ्ट केला, एक्स ची पॉवर इथे प्लस वन आहे, वरती जाऊन ही पॉवर काय होऊन जाईल? Minus one. Four x raise to minus one minus five as it is. Y कडे निगेटिव्ह आहे, सॉरी, वाय ची पॉवर खाली प्लस वन आहे, वरती जाऊन काय होईल ती? Minus one. Power बघा, पॉवर काय आली? Minus one. आणि कंडिशन काय? दोघांची पॉवर काय पाहिजे? Only plus one. Negative one असेल तर ते linear equation in two variables नाही. अशा प्रकारे आपण हे linear Equation बघितलं. पुढे आपण याचे काही काही एक्झाम्पल्स बघू की linear Equation solve करण्याच्या ज्या तीन.